आहोत. जवळपास 2 किलोमीटरची रांग लागली होती आणि 2 किलोमीटरच्या रांग लागून हा लोकांना नाहक त्रास होता. आज आपण ह्या सगळ्या गाड्या इकडनं सोडत आहोत. इथे आपण हे टोल नाक्याचे सगळे कर्मचाऱ्यांना बाजूला करून
सर्वच गाड्या.
सर्वच गाड्या आपण आज ह्या सोडत आहोत. आज आमच्यामध्ये मनसेचे तालुका अध्यक्ष आमचे संदीप भाई किनी आहेत, ते पण बोलते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संदीप किणी, तालुका अध्यक्ष पालघर. आज आपण बघू शकता की हा खानिवडेचा टोल नाका आहे आणि इथे आता आम्ही इकडनं जात असताना जवळजवळ 2 किलोमीटरची टू व्हीलर सगळ्या रांगा लागल्या होत्या. आता काही क्षणापूर्वीच आम्ही ह्या सगळे जे जेवढे टोल वसूल करायचे सगळ्यांना एकदम फ्री करून टाकलेलं आहे आणि संपूर्ण आपण बघू शकता की संपूर्ण गाड्या आम्ही आता सगळ्या सोडून देत आहेत, कारण ह्या लोकांना आम्ही खडसावून सांगितलं, मनसेशिवाय ह्यांना मनसेची भाषा ह्यांना दाखवलेली आहे आणि मनसे स्टाईल काय असते ह्यांना दाखवलं. आणि आता आपण बघू शकता की संपूर्ण रांगा ह्या खाली झालेल्या आहेत. अशा पद्धतीचं आता या इथे आम्ही ह्या टोल नाक्याच्या आपण बघू शकता की ही रांगेत इथे चालू असताना हे ह्या ज्या गाड्या आहेत इथे संपूर्ण ह्या 2 किलोमीटर पर्यंत अशा ह्या फोर व्हीलरच्या रांगा लागल्या होत्या. ते आपण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून संपूर्ण गाड्या आपण या इथे फ्री केलेल्या आहेत आणि संपूर्ण गाड्या आता जात आहेत. धन्यवाद.